लाल्याच्या घरून आला फोन आणि लाल्या लागला रडायला. तर मित्रांनो सकाळी उठलो आणि इकडे तिकडे बघा जरा नजारा बघा जरा. इथं वाडं आहे, इकडे तिकडे व्ह्यू बघा जरा. इथे ट्रॅक्टर आहे, अजून या गाड्या तोडवाल्यांच्या, म्हणजे चांगले आहेत ते तोडवाले. विराज बघा हसतोय. अजून आम्ही आलो इकडे, आलो तर काय बघतोय तर दुकानच बंद. शेंगा फोडायला आलेलो गाठ बडवायला तर बंद होतं. आणि लाल्याची गाडी आणलेली मी, थंडी वाजते म्हणून त्यानं दिलेले मला चालवायला. अजून काय तेव्हा मला म्हणतोय माझी गाडी तू चालवायची आत्ता, मला वाजते थंडी. आता फोन लावायला लागलाय कधी उघडणार. आणि नंतर तिकडच्या एक काकी म्हणले की मंगळवारचं बंद असतं. मित्रांनो लाल्या बसलाय कसा बघा, फोन लावतो त्याच्यावरून नंबर घेऊन, आणि काय फोन लागलाच नाही. तिथल्या नंबरवरून लावतोय, काय लागणार झालं, उचलना झालेत. आणि उचलला आणि बोलायला लागलाय बघा. हे बघा शेंगदाण्याचं ठिकं. आणि नंतर मी काकींना विचारलं, फोन लावलं तर काकी म्हटलं की मंगळवारचं बंद असतं. मग काय म्हटलं झालं आता पचका, मारूया म्हटलं गाडीला आता टर्न.
उचलना झाली.
मग काय आता ड डबल दुसऱ्या नंबरवर फोन लावतो इथे का विचारायला, तोवर तिकडनं का आला ट्रॅक्टर. एक नंबरवर फोन लावला तरी पण दुसऱ्या नंबरवर फोन लावतोय लाल्या. असंच त्याचं काय पण सुरू असतं. आता बघा तुम्हीच, दुसऱ्या पण नंबरवर न उचलला. बघा जरा त्याची हरकती <laughs> कसं आहे, कसा बोलतोय. चला मग आता काय तेव्हा असं त्याचं सुरू राहणार. ठेवला फोन आणि मारला गाडीला टर्न. गाडीवर बसलो, मारली आणि मारायला लागलो ट टर्न. आणि तेवढ्यात आली तिकडनं पिकअप. मग काय तेव्हा गाडीवर होतो टिक्क, उगाच आपली गाडी दुसऱ्यांची आहे म्हणलं, हळू गेलेलं बरं, घसरायचं कुठंतरी. मग काय गेलं तसंच. मागनं व्हिडिओ काढतोय तो लाल्या, तुम्हाला तर माहीतच आहे, मग दोघं आले. आणि बघा आता हळूच व्हिडिओ काढायला सुरुवात केली आणि मला सांगतोय. तर बघा ही ठिकाण तुम्हाला ओळखले का मित्रांनो? ओळखलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं आहे शेत, हिरवगार, यायलाच लागतंय. कसा आहे व्ह्यू, नजारा, हां बघू शकता मित्रांनो. बघा कसं आहे, हळूच व्हिडिओ काढतोय मी बोलताना.
बघू शकता. तर मित्रांनो सांगतो तुम्हाला, आम्ही आहे वाठारमध्ये. हे ठिकाण सगळं वाठारमधलं आहे. किनी वाठार नाही, कराड वाठार, कालवडे ते वाठार आहे. नाहीतर तुम्ही किनी वाठार समजशील. कराड वाठार बघू शकता. आम्ही आता घरी निघालोय. मित्रांनो घरी पोचल्यावर आठवलं तुम्हाला कबूतर दाखवायचे राहिले. मी आणि लाल्या लाल्यानं जाऊन सकाळी सकाळी विहिरीतून कब कबूतर पकडून आणलेले, बघू शकता. तर मित्रांनो लाल्या कशा उड्या मारतोय बघा. ह्यो पांढऱ्या शर्टवाला भैया, लाल शर्टवाला पाहुण्या, आणि जी टोपी घातलाय ना तो सोन्या, लाल्याचा छोटा भाऊ. अजून व्हिडिओ काढतोय तुम्ही बघा, बघू शकता. घरी आलोया. हां, आणि आता तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो, व्ह्यू बघून घ्या कसं आहे व्ह्यू. मित्रांनो आत्ता ऊस सगळे कारखान्याला गेले म्हणून तुम्हाला सगळे मोकळं वाटतं. भावालेत कारखान्यावरनं खाली करून ट्रॅक्टर. अजून बघू शकता. आणि मित्रांनो आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं, हे विसरू नका. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय शिवराय, जय शंभूराजे.